तर नुकतीच जी माहिती मिळते त्यानुसार नाराज भुजबळ हे नाशिकमध्ये पोहोचलेले आहेत. मंत्रिपद नाकारल्यामुळे भुजबळ नाराज आहेत. भुजबळांच्या समर्थकांनी त्यांच्या भेटीसाठी गर्दी केलेली आहे. Chhagan Bhujbal हे नाराज असल्याचं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. नागपुराहून ते परतलेले आहेत, ते नाशिकमध्ये पोहोचले आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी म्हणून त्यांच्या समर्थकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. Chhagan Bhujbal यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं नाहीये, त्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. ठिकठिकाणी त्यांचे कार्यकर्ते, ओबीसी कार्यकर्ते, समर्थक हे आक्रमक झालेले पाहायला मिळाले. शिवाय Chhagan Bhujbal यांनी परवा कार्यकर्ती कार्यकर्ता मेळावा घेणार असल्याचं देखील आता सांगितलेलं आहे आणि आता ते नुकतेच नाशिकमध्ये पोहोचल्याचं समजतंय. Chhagan Bhujbal हे नाराज आहेत. राज्यसभेची देखील सीट जी त्यांना मिळणार होती ते देखील ते धुडकावणार असल्याचं समजतंय आणि आता ते नाशिकमध्ये पोहोचले आहेत.
कार्यकर्त्यांना विचारतो ना उद्या.
आपण सकाळी नाराज दिसले, आत्ताही लवकर अधिवेशन सोडून आलेत साहेब, पुन्हा जाणार का आपण अधिवेशनला?
चला आता बस झालं ना आता. मग झालं ना आता.
मग
नाही जाणार आता मी, सर आता हजेरी लावून आलो.
आता जाणार नाही का आपण?
नाही, आता नाही जाणार.
साहेब, नाराज आहे आपण, नेमकं काय कारण आहे, काय समजू शकत?
नाही, नाराज आहे मला, मला जेवायला भेट भेटलं नाही म्हणून नाराज आहे. काहीतरी काय कार्यकर्त्यांना विचारतो ना उद्या.
आपण सकाळी नाराज दिसले, आत्ताही लवकर अधिवेशन सोडून आलेत साहेब.
चला आता बस झालं ना आता.
Chhagan Bhujbal हे आता नाशिकमध्ये पोहोचलेले आहेत आणि समर्थकांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. प्रसारमाध्यमांशी बोलणं, नीटसं बोलणं त्यांनी टाळलेलं आहे. नाराजीबद्दल आता चर्चा पुरे असं Chhagan Bhujbal म्हणालेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, नुकतीच जी माहिती मिळते, Chhagan Bhujbal हे नाशिकमध्ये पोहोचल्याचं समजतंय.
आताच काही वेळापूर्वी भुजबळ हे नाशिकमध्ये आलेले आहेत. त्यांचं जो निवासस्थान आहे त्या निवासस्थानी ते दाखल झालेले आहेत. आपण बघितलं तर अगदी महायुतीचं जे मंत्रिमंडळ विस्तार आहे त्यानंतर अनेक जे दिग्गज नेते आहेत महायुतीमधले त्यांना डावलण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर काही नेत्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्याच सगळ्या अनुषंगाने भुजबळ यांनी सुद्धा, म्हणजे राष्ट्रवादीचे एक महत्वाचे नेते आहेत Chhagan Bhujbal, गेल्या अनेक वर्षांपासून ते मंत्रिमंडळामध्ये आहेत, अनेक महत्वाच्या पदांवरती त्यांनी काम केलेलं आहे, पण ऐन वेळेस त्यांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलं नाहीये आणि त्यामुळे त्यांनी जाहीर ही जी आहे ती नाराजी व्यक्त केलेली आहे.
जी
आता काही वेळापूर्वी ते नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत आणि जे उद्या ते आपलं मतदारसंघाचा दौरा करणार आहेत, प्रामुख्याने जे येवला आणि लासलगावमध्ये, आणि तिथले कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्या सगळ्यांशी बोलून मी आपली भूमिका जाहीर करणार आहे अशी पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी नाशिकमध्ये आल्यावरती दिलेली आहे. त्यामुळे उद्याचं त्यांच्या या दौऱ्याकडे विशेष लक्ष लागलेलं आहे.
जी जी
सगळ्यांशी बोलून ते नेमकं काय निर्णय किंवा काय भूमिका घेतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
अगदीच. धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.